छत्रपती संभाजीराजेंना पकडून देणाऱ्या गद्दारांमध्ये आणि ठाकरे बंधूंमध्ये फरक नाही, नितेश राणेंची घणाघाती टीका. मुंबई महापालिका निवडणुकीत भाजप आणि शिवसेना शिंदे गटाचा विजय झालाय, तर शिवसेना ठाकरे गट आणि मनसेचा पराभव झालाय. तसेच राज्यातील 29 महापालिकांपैकी सुमारे 25 महापालिकांमध्ये भाजपा विजयी झाली आहे आणि यावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी जोरदार हल्लाबोल केलाय. eknathshinde जयचंद झाला नसता तर या भाजपच्या 100 पिढ्या उतरल्या असत्या, तर या मुंबईवर महाराष्ट्र द्वेष्टांचा महापौर बसला नसता आणि झेंडा फडकला नसता, ज्यांनी आपल्या मराठी साम्राज्याचा जरीपटका खाली उतरवला होता आणि त्याच हाताने ब्रिटिशांचा युनियन जॅक ज्यांनी शनिवार वाड्यावर फडकवला त्या बाळाजी पंत यांचे नातू आणि जयचंद यांच्या अवलादी असल्याचा हल्लाबोल संजय राऊत यांनी केला आहे. आता यावरून भाजप नेते आणि मंत्री नितेश राणे यांनी ठाकरेंवर जोरदार प्रहार केला आहे. मंत्री नितेश राणे यांनी माध्यमांशी संवाद साधलाय. यावेळी त्यांना मुंबई अदानींच्याच घशात घालण्याला भारतीय जनता पक्षाला यश मिळालेलं आहे, अशी टीका शिवसेना ठाकरे गटाचे संजय राऊत यांनी केली. आणि याबाबत विचारलं असता नितेश राणे यांनी म्हटले की चंगेज मुलतानीच्या घशात घालणं चालतं, कोणी बुरखेवाली बनत असलं तरी चाललं असतं, पण अदानींच्या माध्यमातून महाराष्ट्र आणि मुंबईचा विकास होईल ते यांना चालत नाही. त्यामुळे या जिहाद्यांच्या घशात घालण्यापेक्षा जे मुंबईचा विकास करू शकतील त्यांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही काम करू, असं प्रत्युत्तर त्यांनी संजय राऊत यांना दिलेलं आहे.
हो, म्हणजे <clears throat> चंगेज मुलतानीच्या घशात टाकणं चालत असतं, कोण बुरखेवाली बनत असली तर चाललं असतं, पण ज्या अदानींच्या माध्यमातून महाराष्ट्र मुंबईचा विकास उद्या होईल ते ह्यांना चालत नाही. आणि म्हणून कधीही चंगेज मुलतानी या जिहाद्यांच्या घशात घालण्यापेक्षा आता मुंबईचा विकास जे करू शकतील त्यांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही काम करू.
संजय राऊत म्हणत आहेत की eknathshinde जयचंद झाले नसते तर मुंबईत भाजपचा महापौर बसला नसता.
हे पण तर गद्दारच आहेत ना. त्या शिर्केनी संभाजी राजेंची माहिती मुघलांना दिली आणि आमच्या संभाजी राजेंना संगमेश्वरला पकडलं. त्यांच्यामध्ये आणि ह्या ठाकरे बंधू आणि त्यांच्या पिल्लावळमध्ये जास्त काय फरक नाही, कारण का पाकिस्तानमध्ये बसलेल्या अब्बाची स्क्रिप्ट हे इथे मुंबईमध्ये वाचून दाखवत होते. यांना ना हिंदूंमध्ये फूट पाडण्यासाठीच या ठाकरे बंधूंना सुपाऱ्या दिल्या होत्या.
नाही पण.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.